कोट्यवधींच्या शिखर बँक गैरव्यवहाराप्रकरणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना काही दिवसांपूर्वीच क्लीन चिट मिळाली होती. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं या घोटाळ्याप्रकरणी कोणतेच पुरावे नसल्याचं म्हणत लोकसभा निवडणुकीच्या आधी अजित पवारांना आणि सुनेत्रा पवारांना दिलासा दिला होता. पोलिसांनी या प्रकरणी क्लोजर रिपोर्ट देखील सादर केला होता. मात्र आता क्लीन चिट मिळूनही अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची चिन्ह आहेत. पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेल्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आणि माणिकराव जाधव यांनी आक्षेप घेतला असून या विरोधात सत्र न्यायालयामध्ये आव्हान दिलंय. शिखर बँकेनं 2005 ते 2010 या कालावधीत मोठ्या प्रमाणात कर्जाचं वाटप केलं होतं. राज्यातील सहकारी साखर कारखाने, सहकारी सूतगिरण्या, कारखाने आणि इतर कंपन्यांना हे कर्ज देण्यात आलं होतं. मात्र ही सर्व कर्ज बुडीत निघाली. या प्रकरणी शिखर बँक संचालकपदी असलेल्या Ajit Pawar यांच्यासह अन्य 70 जणांवरती आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. यापूर्वी पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं 25,000 कोटींच्या शिखर बँक घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता. यामध्ये कर्ज वाटप आणि साखर कारखाने विक्री संबंधी बँकेचं नुकसान झाल्याचं कोणतेच पुरावे नसल्याचं आर्थिक गुन्हे शाखेने सांगितलं. यातच लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती Ajit Pawar यांना क्लीन चिट मिळाली. मात्र ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आणि माणिकराव जाधव यांनी या क्लोजर रिपोर्टवरती आक्षेप घेत न्यायालयामध्ये धाव घेतली. 13 जूनला विशेष सत्र न्यायाधीश राहुल रोकडे यांच्यासमोर या प्रकरणी सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी अण्णा हजारे आणि जाधव यांच्या वकिलांनी निषेध याचिका दाखल करण्यासाठी कोर्टाकडे वेळ मागितला. त्यानुसार न्यायालयानं अर्जदारांना वेळ देत 29 जूनला पुढील सुनावणी ठेवली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. 29 जूनला कोर्ट काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.